पुरामुळे अडकलेल्या शिवनी गावातील नागरिकांची खासदार प्रणिती शिंदे यांनी भेट घेऊन जिल्हाधिकाऱ्यांसोबत बोलून तातडीने एनडीआरएफची टीम पाठवून दिली.
खासदार प्रणिती शिंदे यांनी डॉक्टर भैयासाहेब वळसंकर प्रशाला तिरे येथे सीना नदी काठच्या पुरामुळे स्थलांतरित झालेल्या शिवणी गावातील नागरिकांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली. शिवणी गावातील नागरिकांनी खासदारांना दूरध्वनीद्वारे कळवले की गावाला पुराने वेढा दिला असून सुमारे पंधरा ते वीस कुटुंबांना प्रशासनाने काल रात्रीच वळसंकर प्रशालेत स्थलांतरित केले आहे. याशिवाय अनेक नागरिक बैलगुरांसह हिरज हद्दीतील शिवारात अडकले असून त्यांची सोय करावी, तसेच गावातून बाहेर पडण्यासाठी बोटीची सोय उपलब्ध करून द्यावी अशी मागणी नागरिकांनी केली. या तक्रारीवर तत्काळ प्रतिसाद देत खासदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून एनडीआरएफची टीम शिवणीला पाठवावी अशा सूचना दिल्या. यावेळी त्या म्हणाल्या, लोकांनी घाबरून न जाता खंबीरपणे या नैसर्गिक आपत्तीचा सामना करावा. मी सदैव तुमच्या पाठीशी उभी आहे. यावेळी गावचे सरपंच गोवर्धन जगताप, तालुका अध्यक्ष भारत जाधव, माजी सरपंच नेताजी सुरवसे, जिल्हा समन्वयक मनोज यलगुलवार, ग्रामपंचायत सदस्य बबलू सुरवसे, स्वप्नील आगलावे, अक्रम पठाण, कुमार सुरवसे व ग्रामसेवक आदी उपस्थित होते. तसेच खासदारांनी जिल्हा वैद्यकीय अधिकाऱ्यांशी बोलून स्थलांतरित झालेल्या सर्व नागरिकांची वैद्यकीय तपासणी करून गरज असल्यास औषध उपचार करावेत अशा सूचनाही दिल्या. रात्रीच्या निवासासाठी चादरींची सोय करून देण्यात येईल असेही त्यांनी आश्वासन दिले.